तर Uddhav Thackeray Arvind Kejriwal यांच्या घरी दाखल झालेत. Arvind Kejriwal यांच्या पत्नी Sunita Kejariwal यांची ते भेट घेणार आहेत. Uddhav Thackeray आणि Sunita Kejariwal यांची बैठकही सुरू झाली आहे. या बैठकीला आपचे खासदार संजय सिंग हे देखील उपस्थित आहेत. संजय राऊत हे देखील तिथे आहेत, तसंच आदित्य ठाकरे देखील सोबत आहेत. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
Uddhav Thackeray Kejriwal यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय की हा त्यांचा ताफा आहे आणि यामध्ये Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे तिघे पण आहेत आणि आता Arvind Kejriwal यांच्या निवासस्थानी ते पोहोचलेले आहेत. आपल्याला पाहायला मिळते की संजय राऊत हे सुद्धा सोबत आहेत, Uddhav Thackeray हे सुद्धा सोबत आहेत, आदित्य ठाकरे हे सुद्धा सोबत आहेत आणि महत्त्वाची ही बैठक असणार आहे आणि या बैठकी दरम्यान महत्त्वाच्या चर्चा पण होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच ही बैठक जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. Arvind Kejriwal यांच्या निवासस्थानी हे दाखल झालेले आहेत आणि Arvind Kejriwal यांच्या पत्नी Sunita Kejariwal यांची ते भेट घेणार आहेत आणि सहकुटुंब Uddhav Thackeray आल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि Arvind Kejriwal त्याचबरोबर मनीष सिसोदिया हे दोघेही जेलमध्ये आहेत. अशा पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांनी भेट घेणं Arvind Kejriwal यांच्या निवासस्थानी त्यांच्या पत्नीचे महत्त्वाचे संकेत मानले जात आहेत. इंडिया आघाडी म्हणून आपण एकत्र आहोत, सक्षम आहोत आणि भ्रष्टाचार आणि त्याचबरोबर ED CBIचा जो गैरवापर आहे त्याविरुद्ध आपण उभे आहोत, हा संदेश Uddhav Thackeray यांच्याकडून देण्याचा प्रयत्न केला जातोय. रामराज शिंदे, NDTV, Delhi.